तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला राशन कार्ड जे आता अगोदर होतं त्या प्रकारचं राशन कार्डची आता काही गरज राहिली नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये राशन कार्ड आलेलं आहे. सिम्पली तुम्हाला प्ले स्टोअर ह्या ॲपवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे मेरा राशन टू पॉईंट ओ. तुम्हाला सरळ वरती दिसून जाईल. त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला इन्स्टॉल करायचं असतं. मी अगोदरच इन्स्टॉल केलेलं आहे. सिम्पली याला अलो करून द्यायचं. सर्वात अगोदर तुम्हाला सर्व काही दिसले तर तुम्हाला भाषा निवडायची असेल लागेल. तर बघू शकता तुम्हाला इथं मराठी पण दिली, हिंदी दिलेली आणि इंग्लिश. तर मी सरळ सरळ इंग्लिश निवडून घेतो आणि तुम्हाला इथं बटन दिसेल की गेट स्टार्टेड मेरा राशन. तर गेट स्टार्टेड ह्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी युजर्स ह्या बटनावरती क्लिक करून आधार नंबर टाकायचा आहे. मी सरळ माझा आधार नंबर टाकून घेतो आणि कॅपचा कोड टाकून घ्यायचा आहे. Log in with O T P ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी चुकलेला आहे, सॉरी मित्रांनो. ओ टी पी तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. Log in with O T P, O T P send successfully असं दिसतंय. तुम्हाला ओ टी पी आल्यानंतर इथं ओ टी पी व्हेरिफिकेशन टाकून घ्यायचं आहे. मला अजून ओ टी पी आलेला नाही. सरळ ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. मी ओ टी पी टाकून घेतला. व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड सक्सेसफुली. आणि तुम्हाला पिन क्रिएट करायला लावतो. जसं प्रिंट पिन तुमच्या यू पी आय पेमेंटवरती असतं, जसं की गुगल पे, फोनपे ह्या बट याच्या ॲपवरती असतं, तसं सरळ तुम्हाला एक पिन याच्यावरती जनरेट करायचा आहे. तर मी एक पिन टाकून देतो. Create PIN, your PIN has PIN save successfully. Okay. तर तुम्हाला ह्या सरळ सरळ इथं ऑलो द्यायचं याला. ठीक आहे. तुम्हाला हे सरळ हे बघू शकता. आता तर स्किप बटनावरती क्लिक करतो. बघू शकता, हे बघा आता पूर्ण डिटेल आली. जसं.